व्हिडिओचा थंबनेल तुम्ही बघितलाच असेल आणि तुम्हाला माहितीच असेल की मी जे बोलणार आहे ते मेन म्हणजे कोणता मुद्दा आहे. तर मालेगावमध्ये एकदम छोटीशी मुलगी, जी की फक्त 3.5 वर्षाची मुलगी आहे आणि तिच्यावर अत्याचार केला गेला. तिला जिवंत दगडाने ठेचल्या गेलं, कारण की तिच्या आईवडिलांचे आणि त्या ज्या मुलाने अत्याचार केला आहे तिच्यावर, त्या मुलाचे भांडणं झाले होते. तर त्या मेल्याने जर भांडणं झाले होते तर त्या मुलीवर कशाला राग काढायचा असता? माझं म्हणणं एवढंच आहे सरकारला की आमच्या मुलीबाळी, आज त्या मुलीसोबत घटना घडली, एवढीशी नन्ही परी ती, आज आमच्या मुलीबाळी सुरक्षित आहेत का? कुठं सुरक्षित आहे? कुठं गेला तुमचा कायदा? असे नराधम असे महाराष्ट्रामध्ये पण हिंडू लागले आहेत. एक मला या गोष्टीवर एवढं आश्चर्य वाटू लागलं की असे लोक झालेले आहेत की त्यांना लहान मुलीसुद्धा कळत नाही. अरे त्या लहान मुलींना काय कळतं? तिला साधं दुकानात पाठवलं तर तिला कळलं नसतं काय आणायचं. तिला काय, तिच्यावर काय बीतत असेल जेव्हा तू अत्याचार केला रे मेल्या. खरंच मला ना शिव्या येऊ लागल्या त्या मुलासाठी की ज्याने तिच्यावर अत्याचार केला. सरकारकडून जर त्याला शिक्षा नसन होत तर त्याला आमच्या हवाली करून द्या, म्हणजे आम्ही त्याला दगडानेच ठेचू, नाही तर त्याच्या अंगावर आम्ही रॉकेल डिझेल टाकून त्याला जिवंत जाळू. तेव्हा त्याला कळेल की एका एवढूशा नन्ह्या परीचा तू जीव घेतला जाईल मेल्या. तिला काय वाटलं असेल रे तिच्या जीवाला? आज तिच्या आईवडील किती रडत असतील, काय बीतत असेल त्यांच्यावर. तुझ्यासाठी त्यांनी काय मुलगी पैदा केली होती काय ती? एवढीशी ती मुलगी, तिला काही नाही कळत आणि खुशाल तू तिच्यावर एवढा अत्याचार केला. तुमच्यासारखे नराधम या महाराष्ट्रामध्ये हिंडताय याची लाज वाटते आम्हाला. कारण की आमच्या मुली आज कुठं सुरक्षित आहे? आम्हालासुद्धा लहान लहान मुलं आहेत, मग आम्ही काय करायचं? कशी सुरक्षितता आहे? आम्ही तर कामाला जातो, लहान मुलं घरी सोडून, मुली घरी सोडून ते शाळेत जातात. आम्ही त्यांना कुणाच्या भरोश्यावर सोडायचं? असे जर महाराष्ट्रामध्ये गुन्हेगार हिंडत असेल तर नक्कीच कायदा बनला पाहिजे. कुठे गेली सरकार? आज त्यांची मुलगी भरून देणार का तुम्ही? माझं एकच म्हणणं आहे सरकारला, त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. त्याला जर जेव्हा फाशी होईल तेव्हा अशा घटना घडणार नाही. तर अशा रोज घटना ऐकून ऐकून जीव माझा हादरून गेला आहे की अरे म्हाताऱ्या बायासुद्धा सोडत नाहीत तुम्ही. अरे तुम्ही एवढी कशी मानसिकता खराब झाली तुमची, एवढी गंधी मानसिकता झाली तुमची की तुम्हाला म्हाताऱ्या बाया, लहान लहान मुलं, अरे ती किती कवळी मुलगी होती रे, किती बारीक होती, किती नाजूक मुलगी होती ती, बिचारीचं जीव काय म्हणला असेल. तू तिला डायरेक्ट मारून टाकलं, तिचं डायरेक्ट डोकं ठेचलं, तोंड ठेचलं. तुला पण तसंच मारलं पाहिजे, त्या नराधमाला तसंच मारलं पाहिजे. मी तर म्हणते हा माझा व्हिडिओ त्या नराधमापर्यंत गेलाच पाहिजे आणि त्या नराधमाला पण उभ्याने जाळलंच पाहिजे, नाही तर त्याला पब्लिकच्या हाती करून दिलं पाहिजे सरकारने. नाही होत ना सरकारकडून त्याला फाशी देणं तर द्या आमच्या हवाली करून त्याला, मग आम्ही सांगतो त्याला काय. तर एवढूशा मुलीवर अत्याचार केला, निर्लज्ज कुठला तो नराधम, मेला जाईल मेला, त्याला फाशी झालीच पाहिजे. आणि एक सांगायचं उद्दिष्ट, सरकार जेव्हा असे गुन्हे घडत आहे एवढ्या दिवसापासून, एक महिन्यातून मी निदान रोज यूट्यूब बघते, एक महिन्यातून निदान 30-25 गुन्हे चालूच आहेत, चालूच आहे. या मुलीवर अत्याचार, त्या मुलीवर अत्याचार. अरे तुम्हाला काय माय बहिणी आहे की नाही? मला हा प्रश्न पडला आहे. तुम्हाला मुली आहेत, आई आहेत, बहिणी, मग तुम्ही दुसऱ्यांच्या मुलीवर कशाला नजर टाकता रे? हां, एवढूशा कारणाहून त्या नराधमाने त्या मुलीचा बळी घेतला डायरेक्ट. काय निर्लज्जपणा आहे, किती निर्लज्जपणा केला त्याने हा. आणि अजून सरकारला हात जोडून विनंती करते, त्या मुलीला न्याय द्या, त्या मुलाला फाशी झालीच पाहिजे, त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. कारण की हा जो कायदा तुम्ही बनवला पाहिजे मुलींसाठी, मेन मुलींसाठी तुम्ही कायदा का बरं करत नाही? जर एखाद्या मुलीवर छेडखानी झाली तर लगेच त्या मुलाला 6 वर्षाची शिक्षा झालीच पाहिजे. तुम्ही 6 नाही तर 5 वर्षाची तरी त्याला शिक्षा द्या, जेणेकरून मुलं मुलींकडे बघणारसुद्धा नाही, कसेच वाईट नजरेनं सुद्धा बघणार नाहीत. आणि आजकाल असे गुन्हे घडतायत ना, तर मला नवल वाटू लागलं महाराष्ट्राची, मला खरंच आश्चर्य वाटू लागलं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही आपली मायभूमी आहे, इथंसुद्धा असे गुन्हे घडतायत. अरे निर्लज्ज लोकांना काहीतरी लाजा वाटू द्या, काहीतरी वाटू द्या, तुम्हाला काहीतरी शरम हया आहे की नाही? अरे काहीतरी वाटू द्या रे. माझा जीव एवढा तळतळ करतोय त्या मुलीसाठी की खरंच काय जीव म्हणला असेल त्या मुलीचा. तिला डायरेक्ट जिवंत दगडाने ठेचलं. काय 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 करतं काय सरकार? सरकारने कायदा केलाच पाहिजे. आणि जे पण मुलींवर अत्याचार करण, बलात्कार करतील, तशांना सरकारने डायरेक्ट फाशी शिक्षा दिली पाहिजे. जेव्हा त्यांना फाशी मिळेल तेव्हाच हे गुन्हे घडणार नाहीत. नाहीतर लोकांना काय वाटतं, हां काय होतंय, जाते जेलमध्ये, 2-4 भाकरी खाते मस्त आबात ताबात, येते 2-3 वर्षात सुटून, मग काय परत ते तेच कामं करताना. मग ही सरकार अशी काय आहे आपल्याकडे, असा कसा कायदा आहे? मुलींसाठी काहीतरी कायदा बनवा ना तुम्ही. असे जे नराधमे म्हणजे गुन्हे करणार नाहीत त्यांना डायरेक्ट फाशी द्या ना. एकाला जर फाशी मिळाली ना तर बाकीचे नराधम असं करणार नाहीत, बघणार तर नाही कुणाच्या आईवडिलां, कुणाच्या आई बहिणीकडे ते. तुम्हाला आई नाही आहे का आई बहीण? निर्लज्ज माणसांनो, माझा हा व्हिडिओ त्या नराधमापर्यंत जाऊ द्या, त्याला कळू द्या माझ्या शिव्या कशा येतं. गण शिव्या देणारे मी लई बेकार आहे, पण आहे ना माझा दिमाग आउट झाला ना, ते असं वाटतंय ना ते नराधमाचा नरडच घोटावं, त्याच्या अंगावर गाडीतलं पेट्रोल टाकून त्याला उभं जाळावं. दुसऱ्यांची लेकीबाळीला मारून टाकलं, काय जीव म्हणला असेल त्या नराधमाला? काही वाटलं नाही का? ते बिचाऱ्या मुलीचा जीव घेतला आहे त्यानं. त्या आईवडिलांनी काय तुझ्यासाठी लेकरू पैदा केलं होतं का ते मेल्या कुठल्या? हां, आणि अजून कारण मी एवढी चिडलेली आहे, कारण की म्हणजे खरंच ना आजकाल अशी मानसिकता झाली आहे लोकांची. तर आम्ही आमच्या मुलीबाळी सुरक्षित कसं काय ठेवणार? आम्ही त्यांना बाहेर जाऊ द्यायचं नाही का? आम्ही त्यांना शाळेत पाठवायचं नाही का? अशी लोकं निघलेत. माझं एकच म्हणणं आहे, सगळ्या आईवडिलांना एकच विनंती आहे, कुणासोबतही आपल्या मुलीला सांगून ठेवायचं, शेजार असो पाजार असो, लहान मुलींना तर आवर्जून सांगा, शेजार पाजार कुणीही असो, कुणासोबतही शाळेत असताना जायचं नाही. कुणासोबत जेव्हा आई किंवा वडील येईन दोघांमधून एक, तरच त्यांच्यासोबत घरी यायचं. कुणीही म्हटलं चॉकलेट देतो, बिस्किट देतो तर जायचं नाही मुलांना. आणि स्वतः कष्ट करा घ्या थोडेसे आईवडिलांना, मुलांना तुम्ही स्वतः शाळेत न्या आणि आणत जा. कारण की असे आपण आता सांगू नाही शकत कधी काय घटना होऊ शकते, तर आपण थोडंसं आपल्या लेकरांवर लक्ष द्या आणि प्लीज लेकरं बाहेर जे जे लेकरं आता समजा खेळतायत, घोळक्यामध्ये मुलींना खेळू द्या, जेणेकरून मग म्हणजे कसं एकट्या मुलीला बाहेर जाऊ देऊ नका, घोळक्यामध्ये खेळू द्यायचं मुलींना. कारण की आजकाल मुलींना खूप भीती आहे आणि असे नराधम सुटलेले, अशा नराधमांना फाशी झालीच पाहिजे. हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत गेलाच पाहिजे, त्या नराधमापर्यंत. बाकी एवढंच सांगेन की सरकारने मुलींसाठी कायदा बनवा, कायदा सुव्यवस्था आहे त्याला अजून घट्ट करा, अजून पॅक करा आणि प्लीज मुलींना काहीतरी सुरक्षा द्या. त्यांनी की नाही एवढूशा लहान लहान मुलींनासुद्धा असं लोकं करतायत तर काय करावं? साधं म्हाताऱ्यासुद्धा सोडत नाही, इतके निर्लज्ज लोकं झालेत खरंच. अरे तुम्ही एका आईच्या पोटी जन्म घेतला आहे, तिला कशाला धब्बा लावताय तुम्ही? तर तुम्ही मरतात, त्या आईवडिलांना पण त्रास देऊन जातात. खरंच मला एवढं टेन्शन आलं की या महाराष्ट्रामध्ये असे गुन्हे घडतायत, खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे.